कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा

Sama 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 और तब तक सब विधि cho है I was a m I was man. I I n I a s a man. I was a m a a s a m a man. I मतदान मतदानाचा हक्क बजावला होता काय पहिली प्रतिक्रिया आहे कारण ह्याच्या अगोदर तुम्ही किंग मेकर म्हणून या याच्यामध्ये होतात आणि आता किंग म्हणून पुन्हा एकदा उभ्या राजापूरमध्ये निवडणूक झाला होता आज मी इकडे रत्नागिरी मतदारसंघामध्ये माझ्या मतदानाचा हक्क बजावला आता मी माझ्या मतदारसंघामध्ये म्हणजे राजा राजामध्ये जात आहे परंतु मला अतिशय आनंद होतोय पण तेवीस तारीखला माझा विजय नक्की साधारणतः विजय निश्चित आहे तुमचा पण किती सुमारे एक लाख पंचावन्न हजार ते साठ हजार मतदान होईल आणि त्यातलं कमीत कमी एक लाख मतदान हे माझ्या पाठात मतदार टाकतील त्याच्या मला पूर्ण थकले मतदारांना नेमकं काय आवाहन प्रत्येकाने आपला मतदानाचा पवित्र बजावायचा बजावायचं संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान आहे परंतु लवकरात लवकर मतदान पूर्ण करून आपण मला जास्तीत जास्त मताधिक्याने विजय करा हे आव्हान करू तर दोन्ही सामान्य बंधूंच्या निकाला लक्ष लागल्याचा फायदा नाही मताधिक्य किती याच्यावरती लक्ष निकालावरती लक्ष नाही निकाला पहिलाच ठरलं आहे निकाल दोघे जिंकणार हे नक्की राज्याच्या दृष्टीने निवडणूक महत्वाची आहे पण कोकणासाठी यासाठी महत्वाची ठरते की पहिल्यांदा जसं झालेलं आहे की तुम्ही तुमचे थोरले बंधू निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहात मागच्या दिवसांमध्ये घडलेल्या घडामोडी आणि सध्या एकंदरीत असलेली राजकीय परिस्थिती पाहता या संपूर्ण गोष्टींचा विचार केल्यानंतर उदय सामंत यांच्या मनात नेमकं काय सुरू आहे कोकणामध्ये दोन कुटुंब मधले दोन भाऊ लढतायत आपल्याला माहितीये रत्नागिरीमध्ये आम्ही दोघं लढतोय सिंधुदुर्गामध्ये अं आणि नितेशजी लढतायत चारही जागा महायुतीच्या निवडून येतील आणि नुसत्या हे चारच जागा निवडून येणार नाहीत तर सिंधुदुर्गच्या तिन्हीच्या तिन्ही जागा जिंकू आम्ही रत्नागिरी जिल्ह्यातल्या ले जा पाचच्या पाचवी जागा जिंकू आणि रायगडच्या देखील साती जागा जिंकू बर सर वोटिंग पर्सेंटेज म्हणजे मधल्या काळात असं झालं होतं की वोटिंग पर्सेंटेज कमी जास्त ह्या गोष्टी घडल्या पण त्याच तुमच्या तुमच्या इंटरेस्टिंग गोष्ट आहे की जो उमेदवार आहे त्यांनी कलेक्टरकडे तक्रार केली की काही वीस ते बावीस हजार वोटर हे बोगस आहेत त्याला उत्तर काय असणार मला काहीच उत्तर द्यायचं नाही मला असं वाटतं की राजकारणातला हा प्रचंड पद्धतीनं अपरिपक्वता आहे जेव्हा मतदार यादी बनवली जाते ती जाहीर केली जाते त्याच्यावर ऑब्जेक्शन घेण्यासाठी दिवस ठरले जातात आणि त्याच्यानंतर मतदार यादी जाहीर होते त्याच्यामुळे आता ही ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत काही लोक म्हणतात आता ईव्हीएम मध्ये घोटाळा आहे म्हणजे पायाखालची व्यवस्था रकलेली आहे काही म्हणतात बावीस हजार लोक जादा लावलेली आहेत शेवटी पोलिंग एजंट असतात ना स्वतःचा पोलिंग एजंट जर बुथवर असेल तर ह्या गोष्टी घडणारच नाहीत याचा अर्थ काही लोकांना पोलिंग एजंट देखील बसायला मिळत नाहीत हे त्यांनी काल सिद्ध करून दाखवले बरेच शेवटचा मुद्दा तुमचं तुमच्या मतदारसंघात पाचव्यांदा लढत आहे आणि राज्याच्या ज्या प्रमुख लढती या एक आहे रत्नागिरी संगमेश्वरची लक्ष हेच आहे की लास्ट टाइम तुम्हाला साधारणपणे नव्वद हजार मोर दॅन नाईन्टी थाउजंड तुम्हाला मार्जिन होतं यावेळेला उदय साबण किती हजारांच्या मताधिक्यांना फुडण्यात हाच फरक निश्चित असेल कारण उत्साह मतदारांमध्ये फार मोठा आहे पण मतदानाच्या टक्केवारीचा जेव्हा आता उल्लेख करतोय रोज सकाळी म्हणजे दर निवडणुकीला मी सात वाजता मतदान करतो पण मग या केंद्रावर माझ्या केंद्रावर सात वाजताच रांग लागलेली होती ते मतदारांमध्ये नक्की उत्साह आहे टक्केवारी जर वाढली तर अजून मतादेखे वाढेल थँक्यू सर